क्राइम ब्रांच युनिट दोन ची धडक कारवाई. तडीपार केलेला इसम देशी बनावटीची पिस्टल व काडतुसासह नाशिक शहरात वावरत असताना घेतले ताब्यात. नाशिक शहर आयुक्तालयात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे सो यांनी नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनराव यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून इसम नामे वेदांत संजय चाळगे, वय वर्ष एकोणीस, राहणार राहुल नगर, तिडके कॉलनी, वेद मंदिरच्या पाठीमागे, नाशिक यास पकडले असता तो माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक नाशिक शहर यांचेकडील हद्दपार आदेशाचे उल्लंघन करून नाशिक शहरातील चांडक सर्कलकडून तरण तलावाकडे जाणाऱ्या रोडवरील विजय शासकीय वसाहत समोरील सार्वजनिक रस्त्यावर वावरताना मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक देशी बनावटीचं पिस्टल, अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस आढळून आलं. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विशा प्रशांत बच्छाव सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे सो यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमंतराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक हवालदार सहाय्यक पोलीस हवालदार पाचशे अठ्ठावीस राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुंवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार सोमनाथ जाधव, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, पोलीस हवालदार विजय वर्दळ, पोलीस हवालदार संजय सानप, पोलीस हवालदार मधुकर साबळे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे.